खणाचे Indo- Western outfits यांच्याकडे मिळतील.
तुम्हाला दाखवणार आहे खणातले एक्सक्लुझिव्ह indo western अपॅरल्स. सुरुवात करूया मेन्स वेअर पासून, जे खणामध्ये तुम्हाला फार कमी बघायला मिळतं. आपल्याकडे आहेत मेन्स शर्ट, हाफ स्लीवचे आहे, त्याच्यामध्ये कलर्स आहे, त्याच्यामध्ये सायझेस आहे. आहे जॅकेट ब्लाऊज, हा ब्लाऊज म्हणून वापरू शकतो, जॅकेट म्हणून वापरू शकतो आणि टॉप म्हणून पण वापरू शकतो. ऑल्सो हा रिव्हर्सेबल आहे, तुम्ही दोन्ही साईडनी वापरू शकता. हे आहेत खणाचे फ्री साईज टॉप्स, ह्याच्यात सुद्धा कलर्स आहेत. हे गिफ्टिंगसाठी अतिशय उत्तम ऑप्शन आहे, कारण की याच्यामध्ये तुम्हाला साईज मेन्शन करण्याची गरज नाही. खणाचे कफ्तान, ह्यात सुद्धा तुम्ही ही डोर अशी खेचलीत की ऍडजस्ट करू शकता तुमच्या साईजनुसार, त्यामुळे हा सुद्धा तुम्हाला कोणालाही गिफ्ट करायचा असेल तर देऊ शकता. हे आहेत नॉन रिव्हर्सेबल श्रग्स, हे खणाचा रिव्हर्सेबल श्रग. खणाचे पॅचवर्क स्कर्ट्स विथ अस्तर, हे नी लेंथ स्कर्ट्स आहेत जे तुम्ही कुठच्याही टी शर्टवर पेअर करू शकता. हे खणाचे स्पॅगेटी टॉप्स आहेत जे तुम्ही कुठच्याही ट्रान्सपरंट शर्टच्या आतमध्ये किंवा खणाच्या कुठच्याही स्कर्ट्सवर पेअर करू शकता. ह्याच्यामध्ये सुद्धा कलर, सायझेस सगळं आहे. अ, खणाच्या नी लेंथ कुर्ती सुद्धा आपल्याकडे आहेत. अतिशय रेअर असा व्हाईट खणाचा हा कुर्ता आहे ज्याच्यामध्ये आतमध्ये आपण लाइनिंग दिलेलं आहे. खणाच्या पॅन्ट्स और ट्राउझर सुद्धा आहेत विथ पॉकेट्स, त्याच्यात कलर्स आहेत आणि सायझेस सुद्धा आहेत. आणि आपल्याकडे प्राइस रेंज ही सेव्हन नाईन्टी नाईन पासून टू थाउजंड पर्यंत आहे.